मित्रांनो, आज आपण लिंबू पाणी पिण्याचे 11 आरोग्यदायी फायदे जाणून घेणार आहोत. लिंबू पाणी हे सर्वात साधे आणि शक्तिशाली पेय आहे, जे पूर्वापारपासून आपल्या खाद्य संस्कृतीचा एक भाग आहे. दमलेल्या थकलेल्या अवस्थेत ताजं लिंबू पाणी प्यायल्याने शरीरात पुन्हा ऊर्जा भरल्याची जाणीव होते आणि म्हणूनच उन्हाळ्यादरम्यान जागोजागी आपल्याला लिंबू पाण्याचे स्टॉल्स पाहायला मिळतात. तसंच त्याच्या असंख्य आरोग्यदायी फायद्यांमुळे अलीकडे त्याला प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे. लिंबू पाणी म्हणजे लिंबाच्या रसात पाणी मिसळून तयार केलेलं पेय, ज्यात आवडीनुसार साधं मीठ, काळं मीठ, चाट मसाला, साखर इत्यादी घातलं जातं. तुमच्या आवडीनुसार ते गरम, थंड किंवा साध्या रूम टेम्परेचर पाण्यात बनवून सेवन केलं जाऊ शकतं. हे ताजं तवानं करणारं पेय vitamin C, ascorbic acid, antioxidants, potassium आणि मॅग्नेशियम सारख्या खनिजांनी परिपूर्ण आहे. तुमची तहान भागवण्यासाठी आणि गोड चवीसाठी लिंबू पाणी हा एक निरोगी आणि नैसर्गिक पर्याय असू शकतो. नियमित लिंबू पाणी पिणे फायदेशीर ठरू शकतं, परंतु प्रमाणात. एकंदरीत जर तुम्ही जाणीवपूर्वक त्याचं सेवन केलं तर लिंबू पाणी हे संतुलित आहारात एक उत्तम भर आहे. सकाळी उठून सर्वात आधी एक ग्लास कोमट लिंबू पाणी पिणे हे देखील तुमच्या शरीरासाठी नक्कीच सर्वोत्तम गोष्टींपैकी एक आहे. आता आपण लिंबू पाणी पिण्याचे इतर फायदेही जाणून घेऊया. लिंबू पाणी लोकांना अधिक द्रव्य पदार्थ पिण्यास प्रोत्साहित करतं, ज्यामुळे शरीरात योग्य हायड्रेशन राखण्यास मदत होते, ज्यामुळे शरीराच्या एकूणच कार्यांना मदत होते, ज्यामध्ये तापमान नियमन, सांधे आणि पेशींचं कार्य यांचा समावेश होतो. लिंबू हे व्हिटॅमिन सीचं एक उत्तम स्रोत आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतं. लिंबू पाण्याचं नियमित सेवन केल्याने संसर्गांचा धोका कमी होतो, जखमा बऱ्या होतात आणि त्वचेचं आरोग्य सुधारतं. लिंबू पाणी पिण्यामुळे पाचक एन्झाईम्स उत्तेजित होतात, ज्यामुळे पचन चांगलं होतं. ते आतड्यांच्या हालचालींना सुरळीत करून पोटफुगी, अपचन आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करतं. लिंबू पाणी हे लो कॅलरीज असलेलं पेय आहे, जे कॅलरीजचं सेवन कमी करण्यास मदत करू शकतं. लिंबू पाण्यामधील पेक्टिन फायबर भुकेची तीव्र इच्छा नियंत्रित करण्यास मदत करतं, ज्यामुळे अनावश्यक खाण्याची इच्छा कमी होते. लिंबू पाण्यातील अँटीऑक्सिडंट्स अकाली वृद्धत्व आणि त्वचेचं नुकसान करणाऱ्या फ्री रॅडिकल्सशी लढतात.
लिंबू पाणी शरीरातील टॉक्सिन्स अर्थात विषारी पदार्थ बाहेर काढण्यास यकृताला मदत करतात. हा नैसर्गिक डिटॉक्स प्रभाव ऊर्जा पातळी सुधारण्यास मदत करू शकतं. लिंबू आम्लयुक्त अर्थात ॲसिडिक असलं तरी मेटाबॉलिझम झाल्यानंतर त्याचा शरीरात अल्कलायझिंग इफेक्ट होतो. हा अल्कलायझिंग गुणधर्म शरीरात निरोगी पीएच राखण्यास मदत करू शकतं. संतुलित पीएच पातळी पचनक्रिया चांगली करतं, जळजळ कमी करतं आणि एकूणच आरोग्याला प्रोत्साहन देतं. दिवसभर लिंबू पाणी प्यायल्याने चयापचय अर्थात मेटाबॉलिझम सुधारतं. लिंबूमध्ये पोटॅशियम असतं, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदयाचं आरोग्य राखण्यास मदत करतं. लिंबूमध्ये आढळणारे सिट्रेट मूत्रपिंडात कॅल्शियम जमा होण्याचे प्रमाण कमी करून मूत्रपिंडातील दगड अर्थात किडनी स्टोन्स रोखण्यास मदत करू शकतं. लिंबू पाण्याचे नियमित सेवन केल्याने वेदनादायक किडनी स्टोन्सचा धोका कमी होऊ शकतो. हे आहेत लिंबू पाणी पिण्याचे फायदे. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योग्य प्रमाणात लिंबू पाणी समाविष्ट करून तुम्ही तुमचे शरीर ताजेतवाने आणि ऊर्जावान ठेवून या आरोग्यदायी फायद्यांचा आनंद घेऊ शकता. परंतु असं जरी असलं तरी अति प्रमाणात याचं सेवन टाळा, कारण जास्त लिंबू पाणी प्यायल्याने दातांची झीज, पचनक्रियेचा त्रास आणि कालांतराने छातीत जळजळ होऊ शकते. दररोज 1 किंवा 2 ग्लास लिंबू पाणी पिणे शरीरास योग्य आहे. तर मित्रांनो, लिंबू पाणी हे एक साधे आणि नैसर्गिक पेय आहे जे अनेक आरोग्यदायी फायदे देतं. हे ताजे तवाने पेय तुमच्या दैनंदिन दिनचर्येत एक मौल्यवान संपत्ती असू शकते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, पचनास मदत करणं, हायड्रेशनला प्रोत्साहन देणं आणि वजन कमी करण्याच्या प्रयत्नांना समर्थन देतं. म्हणूनच आपल्या जीवनशैलीमध्ये लिंबू पाण्याचा समावेश जरूर करा. आपण आपल्या शरीराला आवश्यक खनिजे, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्ससह पोषण देऊन आनंददायी आणि ताजे तवाने पेयाचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, हे होते लिंबू पाणी पिण्याचे फायदे. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.